त्यावेळी तर त्यांनी कहर केलेला, कहर. आणि ही जी आहे ना एक वृत्ती आहे आणि ती वृत्ती आता माफी मागून संपणारी नाहीये. परंतु सिनेमॅटिक लिबर्टी प्रचंड घाणेरडापणा त्यांनी करून ठेवलेला आहे. खूप सहन केलं, अजून किती सहन करायचं की तुम्ही सिनेमॅटिक लिबर्टीमध्ये काही दाखवायचं. छावाच्या संदर्भात आम्ही त्यांना भेटलो होतो, तुम्ही रिप्रेझेंट काय करता इथे आमचा विरोध आहे. ट्रेलर ज्या दिवशी रिलीज झाला पण त्याच्यामध्ये ते लेझिम नृत्य आहे. अरे ग्रँड दिसावा म्हणून तुमचा मेंदू काय घाण ठेवलाय का तुम्ही? तो प्रसंग ग्रँड दिसावा म्हणून त्या राजाला स्वतःचा, कोण असा राजा आहे की स्वतःच्याच राज्याभिषेकामध्ये नाचतो लेझिम घेऊन? अरे मनोरंजन नाही रे बाबा, तो इतिहास आहे. मग एवढे व्ह्युअर्स होतात तरी तुम्हाला असे का भिकारचाळे करावे लागतात की तुम्ही ते इतिहासाची तोडमोडच करताय? मग मी असा विचार केला की नाही, आता आपण याच्यावरती आक्रमकपणे पुढे यायचं. या सोलापूरकरांचा आम्ही 100% स्वागत चांगल्या पद्धतीने ब्रिगेड स्टाईलने करणार.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये इतिहासाला घेऊन काही वाद निर्माण केले जात आहेत आणि हे वाद जाणीवपूर्वक निर्माण केले जात आहेत असंही काही जणांचं म्हणणं आहे. मग त्यामध्ये राहुल सोलापूरकर जे आहेत त्यांच्याकडून काही विवादित स्टेटमेंट्स करण्यात आलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यावरून लाच देऊन निघून आले, म्हणजे त्यांचं शौर्य, त्यांचा पराक्रम, त्यांची बुद्धिमत्ता ह्या सगळ्या गोष्टींना त्या नाही आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य करून त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. त्याशिवाय शिवाजी महाराजांचे जवळचे त्यांचे सहकारी हिरोजी फर्जंद ज्यांनी आपल्या स्वतःचे प्राणाची बाजी लावून छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यातून सुटण्यासाठी मदत केली, त्यांचा देखील अपमान केलेला आहे. त्यानंतर मग सोलापूरकर यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती जे विवादास्पद विधान जे आहे ते केलं. त्याच्याऐवजी चित्रपटांना घेऊन देखील जे ऐतिहासिक चित्रपट आहेत, म्हणजे ऐतिहासिक गोष्टींवरती, घटनांवरती, व्यक्तींवरती जे चित्रपट बनवले जात आहेत त्याला घेऊन देखील महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण होतोय. chhaava हा चित्रपट नुकताच त्याचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि 14 तारखेला म्हणजे 14 फेब्रुवारीला हा सर्वच महाराष्ट्रात आणि देशभरातल्या चित्रपटगृहांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या छावामध्ये देखील काही आक्षेपार्ह, काही अनैतिहासिक प्रसंग दाखवण्याचा प्रयत्न त्यामध्ये झाला, वाद निर्माण झाला, लोकांनी त्याच्यावर आक्षेप घेतले. जे दिग्दर्शक आहेत, मराठीच आहेत, उतेकर नावाचे, त्यांना लोक येऊन भेटली, त्यांना निवेदनं दिली आणि त्यांना सांगितलं की हे आक्षेपार्ह जे प्रसंग आहेत ते तुम्ही काढून टाका आणि त्यानंतर त्यांनी ते मान्य करून काही प्रसंग त्यातून काढलेले आहेत. कालच सेन्सॉर बोर्डाने chhaava या चित्रपटातील काही डायलॉग आहेत, काही दृश्य आहेत याच्यावर देखील कात्री लावलेली आहे. अशातच आपल्यासोबत Amol Jadhavrao हे आहेत. हे शिवराज्य ब्रिगेड या संघटनेचे अध्यक्ष आहेत, संस्थापक आहेत.
विशेष त्यांची ओळख सांगायची झाली तर ते राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांचे वंशज आहेत, थेट रक्ताचे वारस आहेत. विचारांचे वारस तर ते आहेतच, परंतु शिवाय रक्ताचे देखील वारस आहेत. आणि ते आपल्यासोबत याच सगळ्या विषयांवरती बोलण्यासाठी मुंबई आउटलुकच्या स्टुडिओमध्ये ते आलेले आहेत. मी सर्वप्रथम तर जाधवराव तुमचं स्वागत करतो आणि सुरुवातीलाच मी आभार व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला वेळ दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे त्यांनी जो काही इतिहास घडवला आहे, जो काही पराक्रम आहे त्यांचा, त्याला घेऊन आत्ता हल्लीच्या काळामध्ये चित्रपट बनायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे हिंदी चित्रपट बनायला सुरुवात झाली, बॉलिवूडने आत्ता त्याच्यामध्ये हात घातलेला आहे. शिवाजी महाराजांचं 300-350 वर्षापूर्वींचा जो जो पराक्रम आहे त्यावरती आत्ताच का बॉलिवूड चित्रपट बनवते? म्हणजे अगदी नावं घ्यायची झाली तर म्हणजे त्यांनी सुरुवातीला शिवाजी महाराजांवरती थेट चित्रपट नाही बनवला. बाजीराव पेशवा जो आहे त्याच्यावरती Bajirao Mastani हा चित्रपट आला. मराठ्यांचं पानिपत झालं त्याच्यावरती तो चित्रपट आलेला आहे. मला प्रश्न हा विचारायचा आहे की बॉलिवूडला मराठा इतिहासाबाबत आत्ता चित्रपट बनवण्याची काय गरज वाटली, किंवा हे जे प्रेम आहे मराठा इतिहासाबद्दल हे हल्लीच्या काळामध्ये का जागृत झाले?
नमस्कार. खरं तर खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारलात. गेले कित्येक वर्ष शिवाजी महाराजांचा इतिहास असेल किंवा मराठ्यांचा इतिहास असेल, त्याच्यावरती अनेक मराठी चित्रपट येऊन गेलेले आहेत.
मराठी चित्रपट येऊन गेले, बरोबर.
त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाने आपले विचार व्यक्त होण्याचा, मांडण्याचा प्रयत्न, नाटकं येऊन गेलेले ते मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाटकं येऊन गेलेली आहेत. हो,
परंतु 2016च्या नंतर आपण एक परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पाहिली असेल, मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जी मराठा लाट तयार झाली, त्या लाटेनंतर मला वाटतं बरेचसे हे चित्रपट, पानिपत असेल, पेशवा बाजीराव असेल किंवा आणखी तानाजी वगैरे असतील, ते चित्रपट येऊन गेलेले.
बरोबर
त्याचं कारण असं आहे की मराठ्यांची खरी ताकद, कारण ते जे मोर्चे झाले ते लाखोनं जिल्ह्या जिल्ह्यांच्या ठिकाणी झालेले आहेत.
बरोबर.
आणि ज्यावेळी मुंबईचा मोर्चा झाला त्याच्यामध्ये कैक म्हणजे करोडाच्या मध्ये लोक होती आणि त्या जगानं दखल घेतली आणि जगानं दखल घेतली त्यावेळी बॉलिवूडला असं वाटायला लागलेलं आहे की जर ह्याच्यावरती जर चित्रपट येतात, ऐतिहासिक चित्रपट येतात, तर त्याला आम्हाला तेवढाच बेनिफिट्स, म्हणजे त्यांची जी गणित आहे ती ठरलेली आहेत, त्यांना फक्त ह्याच्यामध्ये आर्थिक गणितं जुळवायची आहेत, त्यांना इतिहासाशी काही घेणं देणं नाही आहे, तुम्ही काय इतिहास म्हणता त्याच्याशी घेणं देणं नाही आहे.
आर्थिक गणित आहे,
पण त्यांनी ही ताकद ओळखली की ह्यांना जर भावनिक केलं, मराठा समाज हा प्रचंड भावनिक आहे आणि ह्यांना जर भावनिक करून आपण तिथपर्यंत आणू शकलो तर 100% आपली आर्थिक गणितं जुळू शकतात. त्या अनुषंगाने त्यांनी ते बनवण्यासाठी पावलं उचलले. मी ठीक आहे, त्याचं कारण कुठले असो, पण मी प्रथमतः बॉलिवूडचा आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की ते ह्या विषय मांडण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजे उशिरा का होईना परंतु, आणि कारण आर्थिक जरी असली तरी त्या निमित्ताने देखील महाराजांचा इतिहास जो आहे तो लोकांपर्यंत जाईल.
एक्झॅक्टली. कारण कसं आहे, आज लोक इतिहास वाचण्यापेक्षा ना इतिहास पाहण्यावरती किंवा ते चित्रपटगृहामध्ये जाऊन बघण्यासाठी फार उत्सुक आहेत आणि त्यांना ते पटकन ॲपिली होतं, त्यांना पटकन ते आपल्या मनामध्ये रुजलं जातं. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही म्हणतो की चांगली गोष्ट की ते बनवतात. तर पण त्या बनवत असताना त्यांनी काय खबरदारी घेणं गरजेचं आहे, त्या घेताना कुठेही दिसत नाही. बॉलिवूडने ते आजपर्यंत कधी घेतलेल्या मला तरी वाटत नाही. हे जे 3 चित्रपट आले किंवा आता chhaava येतोय किंवा आणखी पुढे पुढे काही मोठे सेलिब्रिटी चित्रपट घेऊन येतात, पण त्याच्यामध्ये ते घेताना आपल्याला दिसत नाही.
नाही, त्या विषयावर तर आपण बोलूच, परंतु महाराजांना घेऊन किंवा मराठा इतिहासाला घेऊन जी तोडमोड केली जाते किंवा चुकीच्या पद्धतीने तो इतिहास मांडण्याचा प्रयत्न केला जातोय, चित्रपटाच्या माध्यमातून तो चुकीचा दाखवला जातोय, तर तो हा रिसेंटली भाग आहे. परंतु पुस्तक रूपाने असेल, नाटक स्वरूपाने असेल किंवा हे जे आता राहुल सोलापूरकर सारखे जे लोक आहेत ते भाषणांमधून, इंटरव्ह्यूजमधून ज्या काही चुकीचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करतात, त्याकडे तुम्ही कसं बघता?
मी एका शब्दात सांगायचं जर झालं तर मला फक्त एकच वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज हे नाव जरी उच्चारलं तरी प्रत्येक एकदम लहान मुलगा जरी असेल ना, आपला 5 वर्षाचा 3 वर्षाचा, तरी तो जय म्हणतो. का हो? त्याला लहानपणापासून संस्कारच ते झालेले आहेत. परंतु ह्या सगळ्या ब्रह्मवृंदांच्या मनामध्ये एक कपट आणि एक हे तयार झालेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोडीचा एकही महापुरुष किंवा एकही व्यक्ती त्यांच्यामध्ये जन्माला आलेला नाही. त्यामुळे त्यांची बदनामी कशी केली जाईल, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी कशी केली जाईल, बाबासाहेबांची बदनामी कशी केली जाईल, महात्मा फुलेंची बदनामी, याच्याकडं प्रचंड ताकदीनं ते बघतात आणि त्याच्यावरती ते कायम सोलापूरकरांनी मला वाटतं शिवाजी महाराजांवरती बोलले, बाबासाहेबांवरती बोलले. त्या व्यक्तीला मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, तो व्यक्ती ज्यावेळी आमच्या हातामध्ये येईल त्यावेळी त्यांचं आम्ही प्रचंड मोठं स्वागत करणार आहे, हे मी तुम्हाला आज ग्वाही देतो. कारण अशा व्यक्तित्वाला आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये काय झालेलं आहे, कोणी उठतो शिवाजी महाराजांवरती बोलतो, कोणी उठतो संभाजी महाराजांवरती बोलतो, कोणी उठतो बाबासाहेबांवर, आणि आम्ही काय करतो की तेवढा निषेध नोंदवतो, मोर्चे काढतो, त्यांच्या फोटोला मारतो, तिथपर्यंत ठीक आहे, तो उठून माफी मागतो, विषय संपला. पण नाही, इथून पुढे कायदा हातात घ्यायला लागला तरी चालेल, पण महाराजांसाठी आम्ही 100% कायदा हातात घेणार. कारण असं आहे की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज फक्त मानत नाही तर जगतो, त्यांचे विचार आचरणात आणून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. गेले 18-20 वर्ष झालं मी चळवळीत संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून काम केलं आणि संभाजी ब्रिगेडनं जो उजागर इतिहास जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला, त्या इतिहासाच्या माध्यमातून आज कित्येक तरुण घडले, त्यांना आपला इतिहास कळायला लागला. कारण आजपर्यंत आपल्यावरती लादला गेलेला चुकीचा इतिहास, तो चुकीचा इतिहास लादला गेलेला असताना संभाजी ब्रिगेडनं जो इतिहास समोर आणला, मग त्याच्यामध्ये असंख्य लेखक आहेत, असंख्य संशोधक आहेत ज्यांनी ते आपलं त्याच्यामध्ये आपाप श्रम घेतलं आणि ते आणण्याचा प्रयत्न केला. पण हे जगासमोर मांडण्याचा, त्या विचारसरणीला पुढे आणण्याचा संभाजी ब्रिगेडनं पुढाकार घेतला. मग तुम्हाला माहिती असेल जेम्स लेन प्रकरणाच्या बाबतीत तेच घडलेलं आहे. असे काही मोठे मोठे प्रकरणं झाले की जे संभाजी ब्रिगेडनं पुढाकार घेऊन त्या गोष्टी केल्या.
परंतु ह्या सगळ्या गोष्टी होत असताना ना दुसरीकडे जाणीवपूर्वक हे लोक मग का त्या इतिहासाला टार्गेट करतात, का त्या इतिहासामध्ये, याच्यावरती बारकाईने प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे. कारण ही जी आहे ना एक वृत्ती आहे आणि ती वृत्ती आता माफी मागून संपणारी नाही आहे. त्यांना आपल्याला कायदाच कुठेतरी हातात घ्यावा लागेल, कारण आम्ही खूप सहन केलो, अजून किती सहन करायचं. आणि ह्याच्यावरती काय होतं, प्रत्येकजण म्हणतो की शिवाजी महाराजांचं घेऊन राजकारण करतात, शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रातलं राजकारण पूर्ण होऊ शकत नाही, मराठ्यांचं नाव घेतल्याशिवाय महाराष्ट्रातलं राजकारण पूर्ण होऊ शकत नाही. आणि ह्या सगळ्या जरी गोष्टी होत असल्या तरी मग आक्रमकपणे कुणीतरी पुढे यावं असं मला कायम वाटत असतं, पण ते कोणच येत नव्हतं. मग मी असा विचार केला की नाही, आता आपण याच्यावरती आक्रमकपणे पुढे यायचं. या सोलापूरकरांचा आम्ही 100% स्वागत चांगल्या पद्धतीने ब्रिगेड स्टाईलने करणार.
चित्रपट जे आहेत, म्हणजे अगदी जुने चित्रपट, मराठी चित्रपटांचं नाव घ्यायचं झालं तर थोरातांची कमळा, त्यामध्ये देखील संभाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते चुकीच्या पद्धतीने दाखवण्याचा जो प्रयत्न केला, परंतु त्यावेळी जनता जी आहे महाराष्ट्राची ती एवढी जागृत नव्हती. वाचन, इतिहासाबद्दल त्यांना असलेलं प्रेम किंवा या सगळ्या गोष्टी किंवा इतिहासकारच जे आहेत ते मुळात नव्हते, तर त्यामुळे मग ते सहन केलं की आणि लोकांना असं वाटलं की हेच संभाजी महाराज हेच आहेत. परंतु आता ज्या पद्धतीने तुम्ही संभाजी ब्रिगेडचं नाव घेतलंय, वेगवेगळ्या सामाजिक संस्था ज्या आहेत, संघटना आहेत, ते काम करत आहेत, इतिहास, खरा इतिहास बाहेर काढण्याचं ते काम करत आहेत, नवीन इतिहास लिहिण्याचं ते काम करत आहेत. त्याच्याशिवाय दुसरं चित्रपटांच्या माध्यमातून मग हा चुकीचा इतिहास जो पसरवला जातोय, तर हा बाजीराव मस्तानीपासूनचा हा जो काय म्हणतात त्याला, मग प्रवास जो आहे, खोटा इतिहास किंवा चुकीच्या गोष्टी दाखवण्याचा इतिहास हा समोर आलेला आपण बघितलेला आहे.
बरोबर.
तर आणि तुम्ही वेळोवेळी त्या त्या चित्रपट निर्मात्यांना असेल किंवा त्या दिग्दर्शकांना असेल भेट दिलेली आहे, त्यांना सांगितलेलं आहे, उतेकर असतील, महेश मांजरेकर असतील, ह्यांच्यासहित अनेक जे ज्यांनी ज्यांनी चित्रपट बनवलेत आता हल्लीच्या काळामध्ये, त्यांच्याशी तुम्ही बोललेला आहात, त्यांना तुम्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर हा प्रवास तुमचा कसा होता, म्हणजे काय गोष्टी त्यांना सांगाव्या लागल्या तुमच्याकडून?
सुरुवातीला मी सांगू इच्छितो की तानाजी चित्रपट ज्यावेळी आला त्यावेळी तानाजी चित्रपटामध्ये अनेक असे प्रसंग होते की जे अनैतिहासिक होते. मग त्या अनैतिहासिक प्रसंगाला आमच्यासारख्या सगळ्या शिवप्रेमी शिवानुयायांच्या भावना हे होत्या की शिवाजी महाराजांचा इतिहास होता, आता तुम्ही शिवप्रेमी आहात, शिवाजी महाराजांचा इतिहास येतो, पिक्चर येतोय, चांगला आहे, अरे वा, आम्ही थिएटरमध्ये.
बरोबर.
पण तुम्हाला जर त्या इतिहासाचा का अभ्यास नसेल, कारण आपण काय माहिती आहे, दोन शब्दामध्ये इतिहास शिकलेला आहे, एक अफजल खानाचं पोट आणि शाहिस्ते खानाचं बोट, याच्या पलीकडचा इतिहास कोणी अभ्यासलेला नाहीये, चौथीच्या पुस्तकामध्ये जो अभ्यासला. पण प्रेम प्रचंड आहे, त्या प्रेमाचा प्रत्येकाचा आपण आधार करतो.
प्रेम आहे, आदर आहे.
पण ज्या व्यक्तींनी आपलं आयुष्य खर्ची घातलं, त्यांनी संशोधन केलं, त्या संशोधनावरती काय माहिती पुढे आली, त्याच्यावरती जो काही इतिहास पुढे आला, तो इतिहास लोकांना, आमच्यासारखे लोक काय महाराजांचे प्रेमी आहेतच, अनुयायी आहेतच, पण तो इतिहास पण आम्ही अभ्यासतो का, तर तो आमच्या पुढच्या पिढीला, येणाऱ्या पिढीपर्यंत कसा जाईल. आणि महाराजांचं आज कोणाला सांगायला लागत नाही महाराजांना जिवंत ठेवण्यासाठी. ते जन्मलेलं पोरं असेल, त्याला बोलायला लागलं, कळायला लागलं की ते महाराजांचं नाव घेते. परंतु परिस्थिती अशी की त्यांच्यापर्यंत खरा इतिहास कसा जाईल, महाराजांचा पराक्रम कसा जाईल, कारण महाराजांना वेगवेगळ्या अँगलनी दैवी चमत्काराच्या ह्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. त्या संदर्भात प्रबोधनकार ठाकरेंचं एक सुंदर वाक्य आहे, एकीकडे 33 कोटी देवांची पलटण आणि एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव जर उच्चारलं तरी 33 कोटी देवांची पलटण त्या नावापुढे बाद होते. एवढी ताकद या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये आहे. मग एवढं मोठं नाव आपल्याकडे असताना त्याला वारंवार तुम्ही का त्याच्यावरती आघात करताय, तो इतिहास संपवण्याचा किंवा त्या व्यक्तिमत्वावरती आघात करण्याचा प्रयत्न करताय. आता ज्यावेळी सुरुवातीला मी सांगितलं, आम्ही तानाजीच्या संदर्भात ओम राऊतांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की हे ऐतिहासिक संदर्भ आहेत की याच्यामध्ये कुठलाही पुरावा नाही आणि तुम्ही हे सगळं त्याच्यामधून काढलं पाहिजे, आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्याच्यावरती मला वाटतं काहीतरी एक कोर्टामध्ये याचिका दाखल झाली होती, मग त्यांना ते प्रसंग काढावे लागले. आम्ही आमच्या पद्धतीने ज्या गोष्टी सांगायच्या त्यावेळी त्या लोकांना ते असं असतं त्यांचं की तो आर्थिक त्यांना उलट ते फायदेशीर गणित असतं की कोणतरी याच्यावरती विरोधात आवाज उचलतंय, कारण ते ह्युमन सायकोलॉजी बरोबर खेळतात ते आपल्या.
हा, म्हणजे जेवढी कॉन्ट्रोवर्सी होईल,
कारण कसं झालेलं आहे की लोकांना आपण विरोध करतो ना, त्यावेळी लोकांना असं वाटतं की अरे हे खेचलं जातं ऑटोमॅटिकली, काय लोक का विरोध करतायत. मग ते बघण्यासाठी लोक अनेक पुढे जाऊन ते चित्रपट बघतात. मग त्यांची जी फ्री ॲडव्हर्टाइजमेंट आपण पब्लिसिटी आपण त्या माध्यमातून करतो.
पब्लिसिटी.
म्हणून आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं की तुम्हाला हे काढावं लागेल, जर काढला नाही तर तुमचा चित्रपट आम्ही रिलीज होऊ देणार नाही. तर त्यांनी ते बऱ्यापैकी प्रसंग त्याच्यातून काटछाट केली होती. परंतु सिनेमॅटिक लिबर्टी हा जो काय प्रकार आहे ना, त्याच्यामध्ये एवढी प्रचंड घाणेरडापणा त्यांनी करून ठेवलेला आहे की तुम्ही सिनेमॅटिक लिबर्टीमध्ये काही दाखवायचं, मग ते दाखवायचं की तुम्ही मनोरंजनाच्या दृष्टिकोनात. अरे मनोरंजन नाही रे बाबा, नो, तो इतिहास आहे. तो तुम्ही इतिहासाच्या बाबतीत तुम्ही मनोरंजन का म्हणताय? मनोरंजनासाठी तुम्हाला अनेक चित्रपट बनवा ना तुम्ही, आम्ही तुम्हाला रोखलं का? नाही ना. मग तुम्ही इतिहासाबाबतीत मनोरंजन का म्हणताय? आपले काही लोक त्याच्यामध्ये म्हणतात तो मनोरंजनाच्या दृष्टी, अरे मनोरंजन नाही, तो इतिहास पटकन लोकांना अपील होतो, लोक पटकन भावनिक होतात त्याच्या माध्यमातून त्याच्या रिफ्लेक्ट, म्हणून तर बॉलिवूड आज पिक्चर बनवते ना वेगवेगळ्या विषयांवरती. त्यांना भेटल्यानंतर त्यांनी त्याचे करेक्शन्स केले, तानाजीच्या संदर्भात केले. पुन्हा मला वाटतं आम्ही पेशवा बाजीराव म्हणून एक सिरियल चालू होती सोनी टीव्हीवरती, त्यावेळी तर त्यांनी कहर केलेला, कहर. त्याच्यामध्ये त्यांनी असं दाखवलं होतं की धनाजी जाधवरावांचा मृत्यू हा नैसर्गिक मृत्यू हे जगाला माहिती आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी एक असा प्रसंग दाखवला होता की धनाजी जाधवरावांचा मृत्यू हा त्यांच्या मुलाने त्यांच्या पोटामध्ये खून करून दाखवलेला, अशा पद्धती दाखवलं. मी शूटिंग बंद केली होती 3 दिवस ती, की जोपर्यंत तुम्ही ते बदलणार नाही तोपर्यंत मी तुमची शूट चालू होऊ देणार नाही. हा पवित्रा घेतला होता, सगळ्या चॅनल्सच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत गेलं. मग त्यांनी ते माफी मागितली, पुन्हा ते बदललं, पुन्हा रिटेलिकास्ट केलं. पण मला म्हणायचं तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी का करताय?
तुम्हाला एवढा आधार घ्यावा लागतो. अहो तुम्ही जर चांगलं बनवताय ना तर मी कोणाचा मला मार्केटिंग करायची गरज नाही आहे, पण चांगलंच जर बनवतात ना, अनेक चित्रपट येऊन गेलो अनेक इतिहासावरती.
बरोबर.
आणि रिसेंटली एक आलेली आहे प्रशिष चंद्रम नावाची एक कादंबरी आहे, ती प्रकाश कोयडे, डॉक्टर प्रकाश कोयडेंनी ती लिहिलेली आहे, खूप अतिशय सुंदर आहे. आणि त्याच्यावरती आधारित एक सिरीज आलेली आहे हॉटस्टारवरती, the secret of Shiledars म्हणून. काल्पनिकच आहे ना, त्याच्यामध्ये किती इतिहासाचे संदर्भ आहेत हा भाग वेगळा, पण त्यांनी जे रिप्रेझेंट केलं ना, अप्रतिम रिप्रेझेंट केलं. काही गोष्टी सिनेमॅटिक लिबर्टी नावावरती त्यांनी घेतलेल्या आहेत, पण मान्य आहेत ना आम्हाला त्या, कारण त्यांनी दाखवण्याचा जो प्रयत्न केला ना तो अतिशय म्हणजे मराठा इतिहास कसा लोकांपर्यंत जाईल ते दाखवण्याचा प्रयत्न केला. मग अशी उदाहरणं असताना त्याला जवळपास मला वाटतं जसे ते एपिसोड टेलिकास्ट झाले त्याच्यानंतर अवघ्या 4 दिवसामध्ये जवळपास 3-3.5 कोटीच्या आसपास त्याचे मला वाटतं व्ह्युअर्स झालेले आहेत. मग एवढे व्ह्युअर्स होतात तरी तुम्हाला असे का भिकारचाळे करावे लागतात की तुम्ही ते इतिहासाची तोडमोडच करताय हो? आता तुम्हाला सांगतो इतिहास आणखी तुम्हाला सांगतो, उतेकरांचं ज्यावेळी आता हे chhaava येतोय उद्या परवा, त्या छावाच्या संदर्भात आम्ही त्यांना भेटलो होतो.
आणि हे बनवणारे, हां बोला.
एक वर्ष झालं असेल मला वाटतं, मे महिना एप्रिल महिन्यामध्ये त्यांची शूट चालू होती, मुंबईमध्ये शूट चालू होती मलाड मालवणीमध्ये. तर मी त्यांना फोन केला, माझं बोलणं झालं, त्यावेळी आम्ही त्यांना भेटलो, त्यांना आमचं निवेदन दिलं की सर तुम्ही बनवता चित्रपट, अभिनंदन की या विषयाला तुम्ही एक मराठा आहात, आम्हाला अभिमान वाटतोय की तुम्ही एक चित्रपट बनवताय, इंडस्ट्रीमधले नावाजलेले तुम्ही दिग्दर्शक आहात आणि तुमच्याकडून काही चुका होणार नाही ते आम्हाला कल्पना आहे, परंतु तुम्ही मांडत असताना खबरदारी घ्या, कारण तुमच्याकडून तुम्ही जाणीवपूर्वक केलं नाही तर इनडायरेक्टली तुमच्याकडून चुका होऊ शकतात, तर तुम्ही टाळाव्यात.
बरोबर. अनावधानाने होऊ शकतो. हां.
कारण आम्हाला माहिती आहे ना ह्या इंडस्ट्रीमध्ये काय घडतं, तिथे फक्त मक्तेदारी चालते ठराविक वर्गाची, आणि ती मक्तेदारी जर दिग्दर्शक करत नसेल, दिग्दर्शकाचाही तेवढा अभ्यास नसतो ना त्या विषयाचा, अभ्यास करणारे व्यक्ती असतात, त्याच्या मागं डोकं लावणारे व्यक्ती वेगळे असतात, जे त्यांना जे घुसडायचं आहे ते बरोबर त्याच्यामध्ये घुसडतात, तर ते होऊ नये त्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली.
बरोबर.
त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही छावाचे राईट्स घेतलेले आहेत आणि chhaava, छावाचे राईट्स घेतलेले आहेत, chhaava मान्य करतो आम्ही की छावामुळे लोकांना संभाजीराजे सोप्या भाषेमध्ये कळाले, कादंबरी तर सोप्या भाषेमध्ये ते त्यांना कळालेलं आहे.
chhaava म्हणजे कादंबरी आहे. हां.
पण त्या chhaava कादंबरीमध्ये प्रचंड अनैतिहासिक प्रसंग आहेत ना, कारण त्याच्यानंतर संशोधन झालेलं आहे ना, ते लोकांनी स्वीकारलेलं आहे ना, मग तुम्ही ते दाखवलंय का त्या चित्रपटामध्ये? तुम्ही गोदावरीचं पात्र घेतलंय का? आता त्याच्यामध्ये चित्रपटामध्ये तुम्ही बघितलं असेल, त्याच्या प्रोमोमध्ये त्याच्या पोस्टर्समध्ये दाखवलेलं आहे, एकीकडे संभाजी महाराजांच्या हातामध्ये गदा आहे, दुसरीकडे संभाजी महाराजांच्या हातामध्ये त्रिशूळ आहे, तिसरं संभाजी महाराजांच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. संभाजी महाराजांनी हे सगळे अवजार कधी वापरले, त्याचा काय ऐतिहासिक संदर्भ आहे? तुम्ही सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावावरती काही घेणार? एकंदरीत काय की जसं राहुल सोलापूरकरांनी जे विधान केलं की शिवाजी महाराज लाज आहे, म्हणजे त्या व्यक्तीचं जे व्यक्तिमत्व आहे जे कशामुळे ठळक उठून दिसतं की त्यांनी कित्येक मोठे प्रसंग स्वतःच्या बुद्धिकौशल्यावरती आणि स्वतःच्या ताकदीवरती त्यांनी ते कशा पद्धतीने केलं, म्हणून तर आपण शिवनीती म्हणतो ना, ती शिवनीती वापरून त्यांनी कसा तिथून त्या प्रसंगातून आपली सुटका करून घेतलेली आहे. आणि त्यांचाच पुत्र छत्रपती संभाजी महाराज, त्यांनी कशा पद्धतीने लढलेले आहेत. जरी ते रागीट तापट होते पण त्यांना प्रचंड ज्ञान होतं, कारण ते शिवाजी महाराजांच्या तालमीत घडलेले आहेत. वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी त्यांना ह्याच्यामध्ये सोडून आलेले आहेत मथुरेमध्ये महाराज, ज्यावेळी आग्र्यावरून सुटले होते त्यावेळी. मग हे जे प्रसंग होते त्या प्रसंगाला आपण जर लक्षात घेतलं तर मग छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे कुठेतरी असं मोठं होतंय, म्हणून त्याच्यावरती मागे एक लेख पण आला होता की छत्रपती शिवाजी महाराज विष्णूचा दहावा कल्की अवतार म्हणून त्याला रंगवण्याचा प्रयत्न केला होता. लेखक आहे, मला त्या लेखकाचं नाव घेऊन मोठं करायचं नाही त्याला. त्यांनी ते एका अगदी मोठ्या पत्रकाराचा तो संपादक होता, त्यांनी छापून आणलेला. हे कशासाठी, तर त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व संपवून त्याला दैवत्व द्यायचं. मग दैवत्व दिलं की त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न चालू झाला. जसं महात्मा गाडगेबाबा सांगतात त्या पद्धतीने सगळं.
मंदिरात गाडगे हां.
मग त्यांना त्यासाठी हे लोक कुठे असा प्रयत्न करत नाहीत ना की संभाजीराजांना तुम्ही बघितलं नाही, मला माहिती नाही, ट्रेलरमध्ये दाखवलंय त्यांना असं शंकराच्या अवतारामध्ये दाखवलेलं आहे, हातात त्रिशूळ दाखवलेलं आहे. मग तुम्ही रिप्रेझेंट काय करताय, इथे आमचा विरोध आहे. तुम्ही इतिहास दाखवताय, अभिनंदन, पण तुम्ही रिप्रेझेंट काय करताय, तुमच्या मागं षडयंत्र कोणाचं आहे, तुमच्या मागं बुद्धी कोणाची आहे. आम्ही ह्या निमित्तानं सांगू इच्छितो की अनेक असे मराठा अभ्यासक आहेत, संशोधक आहेत ज्यांनी याच्यामध्ये PhD केली, संशोधन केलं. तुम्ही अशा लोकांना का नाही त्याच्यामध्ये घेत आहेत? मी तुम्हाला नावं सांगू इच्छितो. डॉक्टर श्रीमंत कोकाटे आहेत, त्यांनी PhD घेतलेली इतिहासावरती. इंद्रजित सावंत आहेत कोल्हापूरचे, ते आता कुठलाही ऐतिहासिक संदर्भ आला तर त्यांच्या संदर्भात विषय तो जातोच त्यांच्याकडे. चंद्रशेखर शिखरे आहेत, जयसिंगराव पवार आहेत आणि अनेक अनेक लोक आहेत जे इतिहास संशोधक, इतिहास अभ्यासक आहेत. मग ह्या लोकांकडे मामा देशमुख आहेत, अशोक राणा आहेत, आह साळुंके आहेत, मग एवढी लोकं आहेत, मग तुम्ही त्यांचा का नाही विचार करत, तुम्ही त्यांच्याकडे का नाही जात की आम्हाला आम्ही चित्रपट बनवतोय, आम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही सल्लागार म्हणून या किंवा तुम्ही ह्या व्यवस्थित आम्हाला हे करून द्या.
मामा देशमुख आहे. हा
स्वराज्य रक्षक संभाजी नावाची जी सिरियल आली होती त्याच्यामध्ये इंद्रजित सावंतांनी हे केलं ना, अगदी मी सांगतो जगामधल्या 22 देशामध्ये ती सिरियल बघितली जायची, स्वराज्य रक्षक संभाजी. आणि मराठी इंडस्ट्रीमधला सगळ्यात हायेस्ट TRP घेणारी सिरियल ती आहे. कशावरती चालतात तुमच्या सिरियल्स? TRP होती ना, हायेस्ट TRP कशाला म्हणतात?
TRP जे आहे.
6.8चा काहीतरी मला वाटतं, मला एक्झॅक्टली फिगर माहीत नाही, पण त्या अशा आसपास ती होती. पण सगळ्यात हायेस्ट TRP म्हणून त्याला त्यांनी दाखवलं होतं. मग एवढी मोठी हायेस्ट TRP जर तुम्ही घेतात, ते पण सत्य मांडून, तर काय चुकीचं आहे हो? मग तुम्ही ह्याच्या मागे नक्कीच षडयंत्र कोणतरी राबवता का, हे आम्हाला शंका आहे. म्हणून आम्ही वारंवार प्रत्येक निर्माता असेल, प्रत्येक दिग्दर्शक असेल, त्याच्या मागे जाऊन भेटण्याचं कारणच ते असतं की ही ऐतिहासिक पुस्तकं आहे, ह्याच्या संदर्भ तुम्ही वापरा, इतिहास दाखवताय चांगली गोष्ट आहे, दाखवा, अभिनंदन आमचं तुमच्याकडून, परंतु सत्य इतिहास दाखवा.
परंतु आता म्हणजे तुमच्या बोलण्यातून एक समजतंय की ज्या पद्धतीने संभाजी महाराज, शिवाजी महाराज ह्यांचा इतिहास, चुकीचा इतिहास कथा, कादंबऱ्या, नाटकं, गाणी याच्या माध्यमातून जो दाखवला गेला त्याचंच रिप्लिकेशन सिनेमामध्ये येत आहे.
एक्झॅक्टली मला हेच म्हणायचं आहे की जे इथून मागं 50 वर्षापूर्वी अनेक मला त्या ग्रंथांची किंवा त्या पुस्तकांची नावही घ्यायची नाहीत, कारण त्यांनी ती जाणीवपूर्वक बदनामी संभाजी महाराजांची केलेली आहे, जाणीवपूर्वक बदनामी छत्रपती शिवाजी महाराजांची केलेली आहे. पण ते नावच एवढं आहे की त्याला तुम्ही बदनामी करा नाही तर काय करा, आमच्या मनातून नाही काढू शकत तुम्ही हो.
म्हणजे एक होतं की पुस्तकांमध्ये शिवाजी महाराज हे मुस्लिम विरोधी होते आणि गोब्राह्मण प्रतिपालक होते, याच्या पलीकडे शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणून काही नाही आहे. त्याचंच रिप्लिकेशन ह्या याच्यामध्ये चित्रपटामध्ये होत आहे.
एक्झॅक्टली आज आज तेच प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतायत, कारण काय त्यावेळी लोक वाचत होते, आज तेच ठिकाण तुमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये फोन आलेले आहेत, स्मार्ट लोक झालेले आहेत, लोक स्मार्ट झालेले आहेत, स्मार्ट युगात आपण जगतोय.
मोबाईल आलाय,
त्यामुळे त्यांना असं वाटतं की मी ते वाचण्यापेक्षा हे मी बघितलेलं मला जास्त अपील होतं, हे त्यांनी हेरलेलं आहे. त्यामुळे ते काय करतायत की तेच जे जुनं होतं तेच नवीन पद्धतीने त्याला थोडासा कुठेतरी नवीन ढाच्यामध्ये आणून दाखवण्याचा प्रयत्न करतायत की हे नवीन आहे, हे सगळ्यांना अपील होईल असं आहे.
नवीन कपडे घालून.
पण त्याच्यामागे एक दोन तीर ते असे मारतात ना की ते बरोबर लोकांना ते रुचलं पाहिजे किंवा त्याच पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे आम्ही खपवून घेणार नाही.
आता छावाचा ट्रेलरमधून जो वाद झाला तो वाद त्यांनी टाळण्याचा प्रयत्न केला, ते सीन्स जे आहेत ते काढलेले आहेत. चित्रपटाला सेन्सर बोर्डाने काही कात्रे लावलेले, काही सीन्स, काही डायलॉग्स जे आहेत ते त्याच्यातून वगळण्यात आलेले आहेत. चित्रपटामध्ये तरीही जर काही आक्षेपार्ह गोष्टी असतील, 14 तारखेला हा सिनेमा रिलीज होणार आहे, तर तुमची भूमिका काय राहील?
सुरुवातीपासून आम्ही त्या चित्रपटाला विरोध केलेला नाही, ते चांगलं कशा पद्धतीने जाईल हा प्रयत्न केलेला आहे. आता तुम्ही तो विषय घेतला म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, तो ट्रेलर ज्या दिवशी रिलीज झाला माझ्याकडे आला, मी पाहिलं, मला चांगलं वाटलं की खूप चांगलं बनवलं, पण त्याच्यामध्ये ते लेझिम नृत्य आहे. त्याचवेळी मी उतेकरांना मेसेज केला होता आणि सांगितलं होतं की सर हे चुकीचं आहे आणि हे झालं नाही पाहिजे, तुम्हाला आता ह्या 2 दिवसामध्ये त्याच्या प्रतिक्रिया लोकांच्या कळतील, तुम्ही बघा. आणि तशाच प्रतिक्रिया उमटत गेला, लोक त्याच्यावरती बोलायला लागले. मग त्यांनी मला सांगितलं की नाही, तो प्रसंग जो आहे तो छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा प्रसंग आहे आणि त्याच्यामध्ये तो ग्रांड दिसावा.
राज्याभिषेकाचा
अरे ग्रांड दिसावा म्हणून तुमचा मेंदू काय घाण ठेवलाय का तुम्ही? तो प्रसंग ग्रांड दिसावा म्हणून त्या राजाला स्वतःचा, कोण असा राजा आहे की स्वतःच्याच राज्याभिषेकामध्ये नाचतो लेझिम घेऊन? काय तुम्ही दाखवताय? किती बुद्धिमत्ता तुमची आहे, तुम्ही काय एक्सप्लेनेशन देताय? अक्कल तर पाहिजे तुम्हाला. जर तुम्हाला बनवता येत नसेल तर तुम्ही तो विषय पण मांडू नका आणि त्याच्यावरती बोलूही नका. मग तुम्ही ह्या गोष्टी कधीतरी ॲक्सेप्ट करा ना. आज लोकांच्या भावना अशा झालेल्या आहेत, मी बघतोय की chhaava खूप चांगला आहे, chhaava खूप चांगला आहे, पण आता त्यांना मी विनंती केली होती की तुम्ही त्याचा एक प्रीमियर लावा.
त्याच्यामध्ये जे काही अभ्यासक असतील, इतिहास संशोधक असतील, मला वाटतं कोल्हापूरच्या संभाजीराजेंनी त्याच्यावरती बोलले होते. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की संभाजीराजे येणार आहेत, आणखी बऱ्याच लोकांची नावं घेतली की ते सगळे येणार आहेत, आम्ही तुम्हाला बोलवतो आणि एक प्रीमियर दाखवतो, तुम्ही मला सांगा त्याच्यामध्ये काय चुकीचं असेल तर आम्ही काढू, कारण आम्हाला इतिहासाची कुठेही तोडमोड काय. पण अद्याप त्यांचा ना फोन आला ना त्यांनी तो चित्रपट कोणाला प्रीमियरमध्ये दाखवलेला आहे किंवा काही गोष्टी घडलेल्या आहेत. आता ह्याच्यावरती आम्ही बोलणं म्हणजे पुन्हा तेच आहे, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की त्याचा पुन्हा पब्लिसिटी आणि ह्या सगळ्या गोष्टी हे जाणीवपूर्वक करत राहतात, जाणीवपूर्वक करत राहतात. त्या अनुषंगानं आता आम्ही एक गोष्ट ठरवलेली आहे की आम्ही सेन्सॉर बोर्डकडे एक मागणी करतोय की इतिहासाला धरून तुम्ही कुठलाही चित्रपट कोणी बनवत असेल तरी त्या चित्रपटावरती जे प्रमुख सल्लागार म्हणून आहेत ते आम्ही ज्या व्यक्ती सजेस्ट करतोय ते महाराष्ट्र शासनाची डिग्री घेतलेली आहेत, PhD केलेली लोक आहेत, संशोधन केलेली लोक आहेत, अशा लोकांना जर सल्लागारमध्ये घेत असेल तरच चित्रपटाला मान्यता दे, अन्यथा मान्यता देऊ नये. आणि जर मान्यता देत असतील तो चित्रपट आम्ही रिलीज होऊ देणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये कुठेच रिलीज होऊ देणार नाही. अशा पद्धतीने आम्ही आता भूमिका घेणार आहोत.
धन्यवाद जाधवराव, तुम्ही मुंबई आउटलुकला वेळ दिलात आणि खूप कमी वेळामध्ये खरं तर तुम्ही खूप म्हणजे विस्तारित जे आहे त्या ह्या विषयावरती तुम्ही आपलं मनोगत व्यक्त केलं, वेळ दिलात त्याबद्दल खरंच तुमचा आभार. ही जी चर्चा आहे या चर्चेवरती तुमचं काय मत आहे? ही चर्चा तुम्हाला आवडली आहे का, किंवा मान्यवरांनी जे मतं व्यक्त केलेली आहेत त्याच्या व्यतिरिक्त तुमची काही मतं आहेत का, कुठला मुद्दा पटला नाही का, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच लिहून पाठवा. आम्ही त्या कमेंट वाचतो, त्याची दखल घेतो आणि आम्ही पुढच्या वेळी त्याच्यामध्ये सुधारणा करू. याशिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही माहिती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला नक्कीच शेअर करा. Amol Jadhavrao यांचे आभार व्यक्त करूयात आणि प्रेक्षकांचे देखील आभार व्यक्त करूयात. धन्यवाद.